काणकोण सार्वजनिक आरोग्य केंद्रात एकीकडे मूलभूत सुविधांचा अभाव असताना विनावापर पडलेल्या इस्पितळ वाहनाने या समस्येत भर टाकली आहे. आरोग्य मंत्र्यांनी याची तातडीनं दखल घेण्याची मागणी नागरिक करत आहेत.
लोकात सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण अशी परिस्थिती काणकोण हेल्थ सेंटराची जाल्ली आसा. हांगा कितें जाला प्रॉब्लम की हांगा ज्यो एम्बुलन्सी आशिल्ल्यो ह्या एम्बुलन्सीचें वेवस्थीत मेंटेनन्स जाल् नाशिल्ल्या कारणान ह्यो एम्बुलन्सी पळय हांगा ती दोन एम्बुलन्सी आनी एक सुमो गाडी हांगा स्क्रॅप कंडिशनान पडिल्ली आसा. त्याच बरोबर ह्यो ओपन आशिल्ल्या कारणान हातूंत मोठ्या प्रमाणान उदक साचिल्ल्यान हांगा डेंगू किंवा मलेरिया ह्या सारको महाभयंकर रोग जावपाक शकता. आयज कन्सर्न ऑथॉरिटी जी आसा ती सगल्या गांवा गांवान वचून लोकांक सांगता की उक्ती आयदनां दवरनाकात, कट्ट्यो भायर उडयनाकात, टायर भायर उडयनाकात, गटारां निवळ दवरात, घरा सायडीच्यान निवळ दवरात. पूण हें फक्त भाशणां दितात काय कितें म्हूण मोठो प्रश्न. खुद्द जें आमचें हॉस्पिटल आसा ह्या हॉस्पिटलाच्या भायर स्क्रॅपाचो हड्डो जाल्ल्यान लोकांनी नाराजी व्यक्त केल्या. पयरूच आमी काणकोणाक आयकताले की काणकोणचे जे स्क्रॅप अड्डे आसात ते खंय तरी काडपाचें डिसिजन घेतलां म्हूण, ते अजून म्हणल्यार हालयलें ना, ते हालयलेच ना. त्याच बरोबर हॉस्पिटलाच्या भायर जे गाडी आसात, गव्हर्मेंट गाडयो, त्यो खंय तरी स्क्रॅपाचे हड्डे जाल्ले आसात. तुमी मुद्दम पळोवपाक शकतात. ही जी गाडी आसा ही हांगा सुमो, सुमोचे चारूय टायर एकदम न्यू आसात, पूण ती हांगा स्क्रॅप कंडिशनान उडयल्ली आसा. दुसरी ही पळय एम्बुलन्स आसा, एम्बुलन्सीची परिस्थिती तुमी पळोवपाक शकतात, एकदम नाजूक आसा. आनीक जर अशें करत जाल्यार काणकोणा डेंगू मलेरिया जो जावपाचो आसा ताका सरकारूच न्ही खंयची ऑथॉरिटी जी आसा ती आडोवपाक शकना. कारण जे पळय काणकोणाक हांगा आयज जो कारभार चल्ला थंय खंय तरी हायर ऑथॉरिटीन लक्ष घालपाची गरज आसा. कारण काणकोणाक जो स्टाफ येता मॅक्झिमम तो लेट येवपाक लागला आनी बेगीन घर वता, ताका लागून कांय कडेन लक्ष ना म्हूण लोक आयकतात. लोक आतां खंय तरी बेजारलात आनी ते बेजारिल्ल्यान आयज लोक रिपोर्टरा कडेन कॉन्टेक्ट करपाक लागला की गव्हर्मेंट ऑफिसान गेल्यार आमची कामां जायनात, हॉस्पिटलान आयल्यार आमकां प्रॉब्लम जाता, हॉस्पिटलाच्या भायर आयल्यार हें जें स्क्रॅपाचें सिच्युएशन आसा तें पळोवन खूब वायट दिसता. फक्त हे जे अधिकारी आसात ते फक्त लोकांक भाशणूच दितले काय कितें, त्या जाग्यार वचून कांय कृती करपाची ना काय कितें असो म्हूण आतां लोक मोठो प्रश्न पडला. त्याच बरोबर लोक मागतात की जे कन्सर्न ऑथॉरिटी आसा तांणी ताबडतोब काणकोणाक भेट दिवन काणकोणची परिस्थिती जाणून घेवची अशें लोकांनी डिमांड केल्लो आसा. इन गोवा खातीर विशांत प्रभुगांवकार, काणकोण.